इंदापुरात इंदापुरात हर्षवर्धनच्या विरोधात नाही यायच्या आधीच सगळे अ, पक्षातले लोक गेले की आयात नको उमेदवार. मी खरं तर हर्षवर्धन यापूर्वी बोलून दाखवले की तुतारी घेऊ म्हणतात, नाही त्यांची इच्छा आहे. नेमकं काय आता मग?
नाही, काल मलाही आदरणीय पवार साहेबांना इंदापूरचे सगळे आमचे सहकारी नेते पदाधिकारी पवार साहेबांना भेटले, ते मलाही काल संध्याकाळी भेटले. त्यांची एवढीच विनंती आहे की या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तुतारी वाजवणारा माणूस जे आमचं चिन्ह आहे, तर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळ्यांनी लढावं अशी अनेक लोकांची इच्छा महाराष्ट्रात दिसते आणि ती तुमच्या चॅनल्सवरही वारंवार दिसते. त्याच्यामुळे इंदापूरमध्येही काही लोकांच्या भावना आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पारदर्शकपणे नेत्यांचा पण आणि कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान करून निर्णय घेणारा पक्ष आहे आणि लोकशाही पद्धतीने हा पक्ष चालतो. त्याच्यामुळे प्रत्येक जण येऊन नाही नाही एंट्री असं नाही हो, एंट्री आणि एक्झिट असं नसतं.
हर्षवर्धन पाटलांना एंट्री आहे की नाही?
मी अनेक वेळा हे अनेक वेळा हे मी चॅनल्सवरही बोललेले आहे की हर्षवर्धन पाटील ज्यांना मी आदराने भाऊ म्हणते, हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध सहा दशकांचे आहेत आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ते प्रेमाने आदराने पाळलेच जातील. कोण कुठल्या पक्षात आहे हे नाही, पण सिनियर भाऊ जे होते, सिनियर भाऊंचे आणि आमचे कौटुंबिक संबंध, त्याच्यानंतर हर्ष भाऊ गेल्यानंतर हर्षवर्धन भाऊ राजकारणात आले, त्यामुळे आमचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. आता कोण काय निर्णय घेईल राजकीय याचा आणि आमच्या कौटुंबिक संबंधाचा काहीही संबंध नाही.
ताई, सुनील केदार यांनी कसं बघ?